परभणी घटनेच्या निषेधार्थ हिवरा संगम कडकडीत बंद. परभणी येथे संविधानाच्या प्रतिकृतीची एका समाजकंटकाने विटंबना केली. सदर आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करावी या मागणीसाठी परभणी येथील शेकडो आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. परभणीत पोलिसांनी आंदोलकांची धरपकड सुरू केली. यातील एकाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक वीस डिसेंबर रोजी हिवरा संगम येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. याबाबत निवेदन महागाव पोलीस स्टेशन येथे बौद्ध बांधव बापूराव कदम, नारायणराव कांबळे, प्रकाश डांगे, ज्ञानेश्वर कदम, रवी पडगणे यांच्या वतीने देण्यात आले. सोमनाथ सूर्यवंशीचे कुटुंबियाला न्याय मिळावा, त्यांना आर्थिक मदत मिळावी, तसेच दोषी असलेले पोलिसावर कायदेशीर कारवाई करावी यासाठी हा बंद पाळण्यात आला. या दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी महागाव पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात होता.